हवामान बदलाचं एक मोठं संकट आत्ता आपल्यासमोर उभारलेलं आहे. आपल्याला हे दिसतंय की उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे, पाऊस कमी जास्त पडतो, कधी पूर येतो, कधी दुष्काळ येतो, कधी ओला दुष्काळ येतो आणि त्याचा शेतीवरती आणि म्हणून शेतकऱ्यांवरती आणि आपल्या सगळ्यांवरती खूप मोठ्या प्रमाणावरती परिणाम होतो. ही परिस्थिती वरचेवर वाढत जाणार आहे, ती आणखीन गंभीर होत जाणार आहे. त्याच्यामुळे तिला प्रतिसाद देण्याची, तिला <clears throat> तिचा सामना करण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. काय करता येऊ शकतं? तर बघा, पाऊस पडायला लागला तर आपण काय करतो? पाऊस पडायला लागला तर आपण एक छत्री घेतो आणि पावसात उभं राहतो, हां, जेणेकरून आपण भिजणार नाही. किंवा दुसरं असंही बघता येतं की आपलं शरीर आपण जर चांगलं अन्न खाऊन, व्यायाम करून कमावलेलं असेल, सुदृढ असेल, तर पाऊस पडल्यानंतर सुद्धा, पावसात भिजल्यानंतर सुद्धा आपल्याला ताप येणार नाही, थंडी होणार नाही, पडसं होणार नाही, सर्दी होणार नाही. त्यामुळे खरं तर पाऊस पडणं, न पडणं, कधी पडणं, किती प्रमाणात पडणं हे आपल्या हातात नाही. दोनच गोष्टी आपल्या हातात आहेत. एक म्हणजे आपल्यासोबत छत्री तरी ठेवली पाहिजे, किंवा दोन, आपली शारीरिक व्यवस्था जी आहे, प्रकृती जी आहे ती सुदृढ केली पाहिजे, जेणेकरून तिचा आपल्यावरती परिणाम होणार नाही. असाच विचार आपल्याला आपल्या शेतीच्या बाबतीत, शेतकऱ्यांच्या बाबतीत, उद्योगधंद्यांच्या बाबतीत पण करण्याची गरज आहे. हवामान बदलामुळे जे काही बदल वातावरणामध्ये होतील, हवामानामध्ये होतील, ते होणार आहेत. त्याच्याविषयी वेगवेगळ्या पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत आणि त्या प्रयत्नांना यश यायला कित्येक वर्ष लागणार आहेत, कदाचित शंभर दोनशे वर्ष लागणार आहेत.